नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मतांची झालेली चोरी संपूर्ण महाराष्ट्रानं अनुभवली. या चोरीबाबत एकूणच यंत्रणेच्या कारभारात थेट प्रात्यक्षिक ही माध्यमातून सखोल चर्चा करण्यासाठी आज रविवारी राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पुण्यात चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्रातील व्यक्तींनी निवडणूक आयोगानं एकूणच यंत्रणेच्या कारभारावर अनेक आक्षेप नोंदवले. सहभागी तज्ज्ञांनी मतदानाच्या मशीनबरोबर व्हीव्हीपॅटच्या यंत्रणेतही छेडछाड करता येऊ शकते त्याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिकही दाखवलंय. दरम्यान 6 जानेवारीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पराभूत उमेदवाराकडून मुदतीची याचिका दाखल केली जाणार आहे. पुण्यातील ही अँबॅसेडर हॉटेल जगताप डायनिंग हॉलजवळ मॉडेल कॉलनी या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान उपस्थित होत्या. माजी खासदार वंदना चव्हाण, माजी आमदार विद्या चव्हाण, राष्ट्रवादी Congress पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष माजी महापौर प्रशांत जगताप आदी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाचे कोणत्याही प्रकारचे नियम पाळले नाहीत, सर्व नियम धाब्यावर बसवून ही निवडणूक घेण्यात आली, असा गंभीर आरोप MahavikasAghadi च्या नेत्यांनी यापूर्वीच केलाय. त्यामुळे हायकोर्टात याचिका दाखल करण्यात येणार आहे. दरम्यान 6 जानेवारीच्या आधी सगळ्या उमेदवारांचं प्रतिज्ञापत्र भरून घेतलं जाणार आहे व त्यानंतर 6 जानेवारीपर्यंत मुदत याचिका दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.